नमस्कार. बेन डकेट, इंग्लंडचा डावखुरा सलामीवीर, एकशे सत्तर चेंडूत एकशे एकोणपन्नास धावा चोपल्या त्यांनी, एकवीस चौकार आणि एक षटकार. त्याला झॅक क्रॉली त्याच्या पार्टनरची मिळालेली सात पासष्ट धावांची. या जोडीनी एकशे अठ्ठ्याऐंशी धावा होईपर्यंत भारतीय गोलंदाजांना दाद दिली नाही. ओपनिंग पार्टनरशिप झाली त्यांची, सलामीची भागीदारी एकशे अठ्ठ्याऐंशी धावांची आणि तिथेच इंग्लंडच्या विजयाचा पाया रचला गेला. इंग्लंडला नव्वद षटकात तीनशे पन्नास धावा करायच्या होत्या, त्यांनी ते लक्ष केवळ शहात्तर षटकातच साध्य केलं. चौदा षटकं दिवसाची बाकी होती जेव्हा पाच गडी राखून विजय मिळवला त्यांनी. पाच बाद तीनशे त्र्याहत्तर अशी धावसंख्या झाली त्यांनी. तीनशे एकाहत्तरचं विजयी लक्ष होतं. सुरुवातीच्या पहिल्या तासात त्यांनी बुमराला आणि सिराजला जपून खेळले. बुमराला दिवसभरात एकही बळी मिळाला नाही असं फार क्वचित होतं. सिराजलाही त्यांनी दाद दिली नाही विशेष. सिराजला एखादा बळी मिळायची शक्यता होती जेव्हा अठ्ठ्याण्णववर थोडासा पुढे धावत येऊन परत यशस्वी जयस्वालकडनंच त्याचा झेल सुटला बकेटचा. बाकी तेवढं एक जीवदान सोडलं तर बकेटनी अतिशय बिनधास्त फलंदाजी केली आणि अजिबात भारतीय गोलंदाजांना डोकं वर कर काढून दिलं नाही. नंतर प्रसिद्ध कृष्णाने जोडी तोडली. प्रसिद्ध कृष्णा सगळ्यात महागडा ठरला. सहापेक्षा जास्त षटकामागे धावा दिल्या त्यांनी. शार्दूल ठाकूरनी पाचपेक्षा जास्त धावा दिल्या, पण प्रसिद्ध कृष्णालाच दोन विकेट मिळाल्या आणि शार्दूल ठाकूरचं काय करायचं आता असा प्रश्न पडला असतानाच शार्दूल ठाकूरनी लागोपाठ दोन गडी बाद केले. दोघंच फलंदाज त्यांचे पहिल्या पाचातले थोडे अपयशी ठरले. पोप आठवर बाद झाला, हॅरी ब्रूक पहिल्याच बॉलवर शून्यावर बाद झाला प्रसिद्ध कृष्णाच्या. पण जो रूटनी आरामात अर्धशतक झळकावलं नावात. स्टोक्सनी त्याला तेहतीस धावांची साथ दिली आणि इंग्लंडचा विकेटकीपर अतिशय आक्रमक फलंदाजी करतो, त्यांनी षटकार मारून विजय साजरा केला. तो चव्वेचाळीस धावांवर नाबाद राहिला. लागोपाठ दोन षटकार मारले त्या षटकात. अशा रीतीने भारताला बराच विचार करावा लागणार आहे. एक विचित्र विक्रम भारताच्या नावावर नोंदला गेला की पाच शतकं ठोकूनसुद्धा दीडशे वर्षात कुठलाच संघ हरलेला नव्हता. दोन्ही डावात मिळून सामन्यात पाच षटकं झळकवूनसुद्धा भारताला हार पत्करावी लागली. कुलदीप यादवला कसं संघात घ्यायचं हे ठरवावं लागणार आहे. कुलदीप यादव, कारण मागच्या दौऱ्यात कुलदीपचे चेंडू त्यांना अजिबातच समजत नव्हते, सुधरत नव्हते. इंग्लंडच्या फलंदाजांना खूप जड गेलं होतं कुलदीप यादवला तोंड देणं. तर कदाचित शार्दूल ठाकूरच्या जागी त्याला आणायचं की काय.
गौतम गंभीर म्हणतो त्याच्याप्रमाणे एखाद दुसऱ्या सामन्यावर आम्ही काही कुठल्या बॉलरचं भवितव्य ठरवत नाही. हळूहळू जलदगती गोलंदाजांची फळी आम्हाला तयार करायची आहे. बुमराह आणि सिराज सोडलं तर कोणीच अनुभवी नाही आहे, बरोबर त्याचं म्हणणं, पण तरीही भारताला खूप विचार करावा लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे फिल्डिंगचा फिल्डिंगचा आहे. जे काही तीन चार कॅचेस सुटले ते आपल्याला चांगलेच महागात पडले. त्यांच्याकडनं पण दोन तीन कॅच सुटले होते, पण त्यांना एवढे महागात नाही पडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोअर मिडल ऑर्डर मधली फळी पहिल्या पाच फलंदाजानंतर जी घसरगुंडी झाली दोन्ही डावात, पहिल्या डावात एक्केचाळीस धावात पाच बळी गेले होते आणि दुसऱ्या डावात तर फक्त तेहतीस डावात पाच बळी गेले, त्यातल्या पंचवीस फक्त जडेजाच्याच होत्या. तर त्याच्यावरही काय उपाय काढायचा बघावं लागेल. साई सुदर्शन आणि करुण नायरला नक्कीच अजून एखादी संधी मिळेल, जरी विशेष त्यांनी फलंदाजीची चमक दाखवली नाही तरी. प्रसिद्ध कृष्णाने उशिरा का होईना दोन बळी मिळवले, पण तो चांगलाच महागडा ठरतोय. बघूया अजून किती संधी दिली जाते आपल्या गोलंदाजांना, का काही बदल होत आहेत. दुसरी कसोटी दोन जुलैपासून आहे. आता भारतीय संघाला खूपच जड जाणार आहे. दोन्ही डावात बऱ्यापैकी चांगली धावसंख्या करूनसुद्धा, पहिल्या डावात चारशे एकाहत्तर, दुसऱ्या डावात साडेतीनशेच्या वर धावा करूनसुद्धा आणि पहिल्या डावात तीन आणि दुसऱ्या डावात दोन शतकं ठोकूनसुद्धा जर पराभव पत्करावा लागला तर मानसिकदृष्ट्या अतिशय भक्कमपणा दाखवावा लागेल त्यांना आणि परत प्रतिकारास, परत लढाईस दुसऱ्या कसोटी सामन्यासाठी सज्ज व्हावं लागेल. बघूया काय करतायत नौजवान कॅप्टन आणि गौतम गंभीर आपल्या संघाला कसं सावरत आहेत त्याच्यातनं आणि परत चांगल्या लढतीसाठी कसे तयार होत आहेत. बराच वेळ आहे दोन जुलैपर्यंत, जवळजवळ एक आठवडा आहे, तर सावरायला नक्कीच वेळ आहे भारतीय संघाला भरपूर. आशा ठेवूया की पुढच्या सामन्यातही अशीच रोमांचक फलंदाजी आणि गोलंदाजीत सुधारणा करून भारत परत चांगली टक्कर देईल इंग्लंडला. इंग्लंडनी तीन वर्षापूर्वीसुद्धा आरामात केल्या होत्या तीन बाद तीनशे अठ्ठ्याहत्तर, आतासुद्धा आरामात केल्या पाच बाद तीनशे त्र्याहत्तर. भारताला चारशे सव्वा चारशेचं त्यांना आव्हान द्यायचं होतं, पण आत्ताच सांगितल्याप्रमाणे के एल राहुल बाद झाल्यावर सगळा संघ कोसळला आणि जास्त काही आवाक्यापलीकडचं आव्हान भारताला देता आलं नाही. तर बघूया काय होतं आहे पुढच्या कसोटीत. मालिका रंगतदार होईल असे आत्ता तरी चिन्ह दिसत आहेत. भारतीय संघाला सावरायला भरपूर वेळ आहे. भारतीय संघ नक्कीच सावरेल याच्यातनं चांगल्या प्रदर्शनानंतर प्रदर्शनानंतरसुद्धा झालेल्या प्रभाव पराभवातनं अशी आपण अपेक्षा ठेवूया. नमस्कार.